राज्य सरकारच्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे जोरदार स्वागत ग्रामीण भागात होत आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मासिक मानधन दिलं जाणार आहे. या योजनेमुळे आमचा किमान औषध उपचारांचा प्रश्न मार्गी लागणार असल्याची भावना पंढरपूरमधल्या ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली आहे. या योजनेचे फॉर्म भरून देण्याकरता गर्दी सुद्धा होतीये.
वयोश्री मुख्यमंत्री योजना आहे तरी ती चांगली आहे. तरी आम्ही शेतकरी माणसं आहे, तरी आम्हाला कुठली पेन्शन वगैरे काय नाही, तरी ही अशीच चालू राहावी, यात वाढ व्हावी.
तुम्ही अर्ज भरलाय का?
अर्ज भरायला आलेलो आहे.
मुख्यमंत्री योजने जी सेवा चालू केली, असंच आमच्या शेतकऱ्यांसाठी ना पेन्शन ना पगार पाणी जी शेतकऱ्या आहे त्यावरच आम्ही पोट भरतो. जी मुख्यमंत्री योजना चालू केली असंच कायमस्वरूपी राहू द्या, त्या पैशातून दवा गोळ्या वृद्ध माणसाला भेटू द्या. इथून पुढे कुठलं पण सरकार आहे, त्यांनी पण असंच सेवा चालू करावी अशी आमची नम्रतेची विनंती आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.